तू इकडे.
हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
अरे गणपती ऍक्च्युअली काल
तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. आता आम्ही चाललोय गणपतीच्या आरतीला.
आम्ही दोन दोन आरतीला जातो.
ओके, मग आता बघूया आरतीला.
तर पहिली आरती दुसऱ्या दिवशी मिस झाली.
ओके, आणि मग थोडंसं म्हणजे असं वेगळं दिसत असेल सगळं लाईटीमुळं आणि डार्कनेसमुळं. तर आता आता आम्ही चाललेलो आहे.
लाईट
आई आली. आता आम्हाला यायचं होतं ॲक्च्युली आईसोबत, पण आई राहिली आहे मागं आणि आम्ही आलोय पुढं.
मागाने आम्ही टनाटना करत पुढे आलोय.
ओके, सगळे हे येतात आता. अं, सुतार काकू येतात बहुतेक.
मग आपण इथं थांबूया आणि सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेऊया.
हां, श्री मयूर अं, काका दिसलेले आहेत.
तर श्री मयूर म्हणजे ते आमचे भाऊ आहे.
आता
तुला
कुठं आहेस तू? हाईट वाढव, हाईट.
वाढली
एक.
अ वाढली <laughs> वाढली.
आता आरू गेलेली आहे पळत पळत आतमध्ये.
श्रीला भेटायला.
सरक मधनं सरक. अगं दाखवायचं आहे ग. इकडं आत गेलेले आहेत ते दोघं दिसत असतील तर ते आरू आणि शिवांश आहेत, म्हणजे श्री. आता श्री येतोय आणि घोषणा झालेली आहे, आरतीची वेळ झालेली आहे आणि आम्ही रोडवरच थांबलेलो आहे आणि आई अजून तिथंच आहे, येतच नाही आहे.
अरे आरती चालू. आई अजून दारात बोलत. अर्ध तिकडं अर्ध इकडं, कुठं जायचं?
बरं ठीक आहे, सगळे आल्यावर एकदा भेटूया, तोपर्यंत बाय. आणि अम, हाय, परत आपण अ, भेटलेलो आहोत. आणि परत इथं आहे मयू, इथं आहे काका, हाय करा. इथं आहे मयू. इकडं दोघं खेळतायत फुटपाथवर. आलाय मामानी चुटकी, मामा चुटकीला रागवतोय आणि इथं आहे मामा. आणि परत एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. इथं आहे आई आणि शिव, आणि शिव आरती अटेंड करणार आहे. होय की नाही शिव?
शिव शिव हाय हाय कर, हाय कर.
हाय कर. बाई, एकदा बाई म्हण.
बाय म्हण, बाय म्हण, बाय कर, बाय कर.
बाई
बाई बाई.
काय काय शिव बाई म्हण बाय.
आहा आहा. आता चला जाऊया आरतीला. बहुतेक आरती सुरू झालेली आहे, आता आपण तिथं भेटूया.
शिव किती हात टुटू नटू मोरया.
ओके, आरती सुरूच झालेली आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता.
अजून सुतार काकूने पूजा आलेले नाही आहेत.